हार्मोन्स म्हणजे आपल्या शरीरातील केमिकल मेसेंजर्स, म्हणजेच आपल्या शरीरात घडणाऱ्या क्रियेंवर नियंत्रण करणार करणारे घटक म्हणजेच हार्मोन्स. तर जसे की झोप, वजन, आपली एनर्जी, मासिक पाळी, प्रजनन क्षमता, तसेच दिवसभरात असणारी आपली एनर्जी मेंटेन ठेवण्याची क्षमता, या सगळ्या गोष्टींवर हार्मोन्सचा कंट्रोल असतो. तर नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत हार्मोन्समध्ये इनबॅलन्स झाला तर ते बॅलन्स करण्यासाठी आपण कोणते पदार्थ खाल्ले पाहिजेत आणि हा बॅलन्स इम्बॅलन्स कशामुळे होतो, त्याची लक्षणं काय आहेत हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा आपण चुकीचा आहार घेतो किंवा जास्त प्रमाणात स्ट्रेस घेतो किंवा आपण झोप व्यवस्थित कंप्लीट करत नाही तेव्हा आपले हार्मोन्स इम्बॅलन्स व्हायला चालू होतात आणि त्याच्यासाठी आपण योग पुरेशी झोप घेणं, योग्य आहार घेणं हे गरजेचं आहे. तर आपण कोणता आहार घेतला पाहिजे जेणेकरून आपले हार्मोन्स बॅलन्समध्ये राहून आपली बॉडी निरोगी राहू शकते हे आपण बघूया. लक्षणं आहेत ज्याच्यामुळे आपले हार्मोन्स इम्बॅलन्स होतात. त्यातील पहिलं लक्षण म्हणजे अचानक वजन वाढणं किंवा अचानक वजन कमी होणं. तर दुसरं म्हणजे मासिक पाळीतील अनियमितता. तिसरं म्हणजे चेहऱ्यावर जास्त प्रमाणात ॲक्ने येणे, पिंपल्स येणे. तर चौथं कारण म्हणजे सतत चिडचिड हो चिडचिड होणे, तसेच झोप व्यवस्थित न लागणे. तर ही जर लक्षणं तुमच्यात जाणवत असतील तर तुमचे हार्मोन्स इम्बॅलन्स आहेत. त्याच्यासाठी आपण कोणते पदार्थ खायचे ते आपण पाहूयात. तर पहिला पदार्थ आहे तो म्हणजे जवस, ज्याला आपण फ्लॅक्सीड्स बोलतो. तर फ्लॅक्सीड्समध्ये ओमेगा थ्री ॲस फॅटी ॲसिड्स असतात जे आपल्या बॉडीमधील हार्मोन हार्मोन्स बॅलन्स ठेवण्याचं काम करत असतात. कारण याच्यामध्ये जे घटक असतात ते आपल्या हार्मोन्सची जे बॅलन्स ठेवण्याची कॅपॅसिटी आहे ते वाढवत असतात आणि त्यामुळं आपली बॉडी हेल्दी ठेवण्यासाठी तसेच आपले हार्मोन्स बॅलन्स ठेवण्यासाठी जवस, फ्लॅक्सीड्स मदत करतात. तर आपण डेली थर्टी ग्रॅम फ्लॅक्सीड्स घेतले पाहिजेत. महिलांमधील जी मासिक पाळीची अनियमितता आहे त्याच्यासाठी हा बेस्ट उपाय आहे. तुम्ही दररोज जर थर्टी ग्रॅम फ्लॅक्सीड्स घेतले तर त्याचा चांगला परिणाम तुम्हाला जाणवेल. तर दुसरं म्हणजे डाळी आणि कडधान्य. डाळी आणि कडधान्यांमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, प्रोटीन असतं आणि हे आपलं तसेच त्याच्यामध्ये इन्सुलिन असतं आणि जे आपल्या बॉडीमधील हार्मोन्स बॅलन्समध्ये किंवा कंट्रोलमध्ये. तिसरं म्हणजे बदाम आणि अक्रोड. तर बदाम आणि अक्रोडामध्ये हेल्दी फॅट्स असतात जे आपल्या बॉडीसाठी गरजेचं असतं, जे आपलं एच डी एल वाढवण्यासाठी मदत करतात आणि ज्यामुळं आपल्या हार्मोन बॅलन्स राहण्यासाठी मदत होते. नारळाचं तेल हे आपलं थायरॉइड हार्मोन कंट्रोलमध्ये किंवा बॅलन्समध्ये ठेवण्याचं काम करत असतं. त्यामुळं आपल्याला जर थायरॉइडचा त्रास असेल तर आपण नारळाचे पदार्थ किंवा नारळाच्या तेलानं मा मालिश केलं पाहिजे तळव्यांना, ज्याच्यामुळं आपल्या हार्मोन्स थायरॉइड हार्मोन्स बॅलन्समध्ये ठेवण्याचं किंवा चांगला राहण्याचं मदत होते.
पाचवं म्हणजे हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्यामध्ये मायक्रोन्यूट्रिशन्स खूप सारे असतात आणि याच्यामध्ये मॅग्नेशियम, लोह यासारखे घटक असतात जे आपलं प्रोजेस्टेरॉन आणि इस्ट्रोजन बॅलन्समध्ये किंवा चांगलं ठेवण्यासाठी, हेल्दी ठेवण्यासाठी मदत करतं. त्यामुळं हिरव्या पालेभाज्यांचा आपल्या आहारात समावेश केला पाहिजे. सहावा पदार्थ म्हणजे हळद. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा घटक असतो जो आपल्या बॉडीमधील हार्मोन्स नैसर्गिकरित्या बॅलन्स करण्याचं काम करत असतो. त्यामुळं आपल्या रोजच्या आहारात आपण जेव्हा हळद ॲड करतो तेव्हा आपल्या हार्मोन्समध्ये बदल व्हायला चालू होतो आणि बॅलन्समध्ये राहतात. सातवा पदार्थ म्हणजे दही आणि ताक. दही आणि ताक हे प्रोबायोटिक फूड असल्यामुळं आपल्या आतड्यांचे आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मदत करतात आणि जेव्हा आपल्या आतड्यांचं आरोग्य चांगलं राहतं तेव्हा आपले हार्मोन्स चांगले काम करायला लागतात, आपले हार्मोन्स हेल्दी व्हायला लागतात आणि त्याचा आपल्या बॉडीसाठी चांगला फायदा होतो. सात पदार्थ नक्कीच तुमच्या आहारात ॲड करा. तर आता आपण पाहणार आहोत कोणते पदार्थ आपण टाळले पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रोसेस्ड फूड आपण टाळले पाहिजे. जास्त डीप फ्राय केलेले फूड ट्राय जास्त डीप फ्राय केलेले फूड टाळले पाहिजे. जास्त प्रमाणात कॅफिन असणारे पदार्थ टाळले पाहिजे. कॉफी, चहा यासारखे पदार्थ आपण टाळले पाहिजेत. हे सात पदार्थ नक्की तुम्ही तुमच्या आहारात ॲड करा. तसेच ॲडिशनल म्हणजे तुम्ही जर तुमच्या रोजच्या लाईफस्टाईलमध्ये योगा आणि हा आहार आणि पुरेशी झोप घेतली तर तुमचे हार्मोन्स संतुलित राहण्यासाठी मदत होते. दुसरं काही करायची गरज नाही. योग्य आहार, योगा आणि पुरेशी झोप हे तीन गोष्टी तुम्ही व्यवस्थित केल्या तर तुम्ही नक्कीच तुमचे हार्मोन्स हेल्दी राहतील आणि तुम्ही हेल्दी राहाल. व्हिडिओतली माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.